नमस्कार, बातमी आहे दौंडमधून. दौंडमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. आपल्या एका वर्षाच्या मुलीच्या पहिल्या वाढदिवसाचा पोस्ट टाकत स्वतःला भावपूर्ण श्रद्धांजलीची पोस्ट टाकत पोलीस नाईक कालपासून बेपत्ता. या घटनेमुळे संपूर्ण पोलीस दलात एकच खळबळ. पोलीस नाईक निखिल रणदिवे यांनी पोलीस खात्यावर आणि यवतचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्यावर केले आहेत गंभीर आरोप. मुलीच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्या स्टेटसला एक भावनिक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलंय, प्रिय दीदी, आज पहिला वाढदिवस, पण आजच्या दिवशी मला तुझा वाढदिवस चांगल्या प्रकारे करायचा होता, पण मी पोलीस नोकरी करतो, तिथे वरिष्ठांची मनमानी चालते. तसेच चार पाच दिवसापूर्वी तू आजारी होती, पण मला मुद्दाम नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगर येथे कर्तव्य नेमल्यामुळे तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाता आले नाही. यवत पोलीस स्टेशन येथील अधिकारी नारायण देशमुख मला गेली एक वर्षापासून सतत त्रास देत आहेत. माझा नाविलाज आहे, मी माझे जीवाचे बरे वाईट करून घेत आहे. माझ्याकडून दीदी तुला वाढदिवसाच्या पहिल्या आणि शेवटच्या शुभेच्छा, असा भावनिक पोस्ट त्यांनी आपल्या स्टेटसला ठेवत कालपासून ते बेपत्ता आहेत. पोलीस निरीक्षक बेपत्ता झाल्याची घटना पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात घडली आहे. व्हॉट्सअप स्टेटसला मुलीचा फोटो ठेवत त्यांनी एक भावनिक पोस्ट केली आहे. त्यामुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. दौंड तालुक्यातील यवत पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेले पोलीस नाईक निखिल रणदिवे काल दुपारपासून बेपत्ता झाले आहेत. यवत पोलिसांकडून निखिल रणदिवे यांचा कालपासून शोध घेतला जात आहे. त्यांचे मोबाईल देखील बंद आहे. निखिल रणदिवे हे यवत पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या केडगाव पोलीस चौकीला कार्यरत होते. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसापासून ते मानसिक तणावात होते. यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख गेल्या एक वर्षापासून मला सतत त्रास देत आहेत असे सांगत माझा नाविलाज आहे, माझ्या जीवाचे बरे वाईट करून घेत आहे असा गंभीर आरोप पोलीस नाईक रणदिवे यांनी केला आहे. काल दुपारपासून रणदिवे यांचा मोबाईल बंद असून ते अद्यापपर्यंत मिळून आलेले नाहीत. त्यामुळे पोलीस खात्यात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात यवत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी केलेले आरोप फेटाळले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार निखिल रणदिवे मागील काही दिवसापूर्वी शिक्रापूर येथे बदली झाली होती. मात्र यवत पोलिसांकडून निखिल रणदिवे यांना सोडण्यात आलं नव्हतं. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून ते तणावात होते. सध्या त्यांचं कुटुंब देखील शिक्रापूर येथे शिफ्ट केलं आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामुळे संपूर्ण पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.